करतो आहे पण मधल्या काळामध्ये मा सरकारच्याच माध्यमातून ज्या काही प्रकार झालेले आहे म्हणजे एकशे सदतीस करोड रुपयाचा जो प्रकार झाला गौन खनिज एकशे सदतीस करोड रुपयाचा घोटाळा मी काढला होता एकशे सदतीस करोड रुपयाचा गौन खनिजचा घोटाळा काढला होता मी खडसे अँड फॅमिलीचा तुम्हाला वारंवार नाव काय लागतं तुम्हाला सगळंच माहिती आहे पत्रकार आहे तुम्ही आपण आहे एकशे सदतीस करोड रुपयाचा घोटाळा काढला होता त्याला अचानक रात्रीमधून संस्थगित झालं एकाएकी स्थगित संस्थगित झालं का विभागीय आयुक्तांनी चौकशी केल्यानंतरही इतक्या मोठ्या दर्जाच्या अधिकाऱ्याने आणि संस्थगित होऊन याच्या पुढे कारवाई करू नका असा आदेश आला पण तरी देखील याच्या पुढे कारवाई करू नका असा आदेश आल्यावर मी मागचे बसवलेले उतारे उतरवून टाक उतार्यावरचे बोजे उतरवून टाकले एका कलेक्टर कलेक्टरसारख्या अधिकाऱ्याने म्हणजे एस डी एमने ते बोजे उतरवून टाकले नियमबाह्य पद्धती बोजे उतरले त्याच्या संदर्भात मी पिटिशन दाखल केली अप्पर कलेक्टरकडे आजपर्यंत त्या पिटिशनचं हेरिंग आलेलं नाही किमान दीड महिना झाला असेल पिटिशन दाखल करून मग हे प्रशासकीय मंडळी जे महसूल डिपार्टमेंट आहे हे कोणाच्या दबावात काम करत आहे कोणाच्या दबावात काम करत आहे सरकारच्या दबावात काम करत आहे आणि का विशिष्ट लोकांसाठी एवढं होत आहे मग सर्वसामान्य माणसाला होईल का एकशे सदतीस कोट रुपये दंड झाल्यावर बोजे बसवल्यावर बोजे उतरवण्याचा काय संबंध आला होता आणि जेव्हा की हायकोर्टामध्ये याच्युअली सुनावणी चालू असताना अशा पद्धतीमध्ये काही अधिकाऱ्यांनी इतकं मोठं धाडस केलेलं त्या अधिकाऱ्यांना हायकोर्टाच्या तो निदर्शनं आणून देऊन त्यांना त्या ते पद्धतीमध्ये निश्चित दंड किंवा काय असेल कारवाई त्यांच्यावर होईल पण त्यांच्यावर कठोर कारवाईची माझी मागणी असेल जो अधिकारी असा एखाद्या राजकीय पक्षाला दबवून काम करतो तो सर्वसामान्य माणसाला अन्याय करणारा असेल सरकार म्हणून अनेक योजना सरकारने चांगल्या आणल्या सर्वसामान्य माणसासाठी खूप चांगलं काम केलं पण काही लोकांच्या फक्त फायद्यासाठी सरकार स्वतःची बदनामी करून घेत असेल तर माझं काही म्हणणं नाही मी सरकारमध्ये आहे पण काही लोकांच्या फायद्यासाठी सरकार बियाॉन्ड लिमिट जाऊन नाशिक आयुक्ताची चौकशी परत संभाजीनगर आयुक्ताकडे देतं आणि तिथे परत हेरिंग चालू होतं आणि या सगळ्या गोष्टी लोटण्याचा प्रयत्न केला जातो एकशे सव्वीस करोड रुपयाचं सरकारचं एवढं मोठं नुकसान करण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून होतोय हा बेकायदेशीर आहे